एकच म्हणणार आहे तोच तो. संगमरवरी दगडावर कोरली गणेशाची मूर्ती. अरुणराव करतात पूजा तर मी ओवाळते आरती.
कुरळ माझे केस, सरळ माझा भान. सुरेश पा सुरेश पाटलांसारखे पती मिळाले, तकदीर माझं छान.
गजाननबाबाच्या मंदिराला मोत्याचं तोरण, सुभाषरावांचं नाव घेते आज वाणाचं कारण.
विद्या शोभते बुद्धीने, लक्ष्मी शोभते धनाने, अजयरावांच्या जीवावर जीवन जगते मानाने.
लिहायचं होतं खूप काही, पेनात नव्हती शाई. संजय रावांचं नाव घेते मी तन्मयची आई.
मेहंदी रंग लाती है रचने के बाद, राजेश की याद आती आती है घर से जाने के बाद.
चंदनाच्या देव्हाऱ्यात सोन्याचे देव, देवाने दिली मला हिऱ्याची ठेव. हिऱ्याच्या ठेवीहून थोर पतिदेव, रावांचं नाव घेते आता करताना हळदी कुंकाची देवघेव.
रावांचं.